छत्रपती संभाजीनगरमध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस बरसलाय. जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस झालेला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. तर सांगलीच्या तासगाव, खानापूर या परिसरात सुद्धा पाऊस झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर सोबतच या सर्व सांगली परिसरात सुद्धा वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झालाय. तर राज्यातल्या काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. वादळी वाऱ्यासह हा गारांचा पाऊस झालेला आहे. सांगलीच्या तासगाव, खानापूर या भागात हा गारांचा पाऊस झालाय. सोबतच राज्यातील अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस बरसलेला आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा अवकाळी पाऊस बरसलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय सांगलीतील आहे. सांगलीच्या तासगाव, खानापूर या भागात मुसळधार पाऊस बरसलाय.